मित्रांनो नमस्कार, मी Pushpraj Gapat. आज हा व्हिडिओ करण्याचे कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस पडलेला आहे. वरुण राजाने चोहीकडे प्रचंड प्रमाणात हजेरी लावून शेतकऱ्याचे नुकसान केलेले आहे. माझ्या शेतातील दोन्ही पाझर तलाव फुटण्याचे परिस्थितीमध्ये देखील आहे. त्यामुळे गावातील तलाठी मॅडम व तसेच कृषी अधिकारी थोरात मॅडम यांनी घटनास्थळी येऊन त्याची खबरदारी घेतलेली आहे.
पाझर तलाव पाहणी, सर्वे नंबर एकशे एकसष्ट.
तसेच शासनाने पिकाचे नुकसान भरपाई म्हणून पंचनामे देखील केलेले आहेत. मी प्रशासनाला विनंती करतो की सरसकट शेतकऱ्याचे पंचनामे करून प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई ही मिळवून त्यांनी द्यावी,
हा चला.
कारण अतोनात नुकसान येत आहे शेतकऱ्याचं झालेलं आहे. तसेच वाशी तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात पावसाची हजेरी असल्यामुळे त्या ठिकाणी देखील प्रत्येक उद्योगधंद्यातील व्यक्तींच्या तसेच घरामध्ये पाणी गेलेले आहे. तहसीलदार साहेब यांना एवढी विनंती करतो की साहेब तुम्ही लवकरात लवकर त्या व्यक्तींना मदत पोहोचवा, जेणेकरून त्यांचे जे विस्कळलेले जीवन आहे ते सुरळीत होईल. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.